राज्यात शंभरी पार केलेले सत्तेचाळीस हजार मतदार. राज्यात एकशे दहा मतदार एकशे वीस वर्ष वयाचे असल्याची माहिती. नाबाद शंभर. राज्यातील मतदार एकूण नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस. दिव्यांग आहे सहा लाख एक्केचाळीस हजार चारशे पंचवीस. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात नऊ कोटी सत्तर लाख पंचवीस हजार एकशे एकोणीस मतदारांची नोंदणी झाली आहे. त्यामध्ये पाच कोटी बावीस हजार सातशे एकोणचाळीस पुरुष मतदार तर चार कोटी एकोणसत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणऐंशी महिला मतदार आहेत. तर सहा हजार एकशे एक इतके तृतीयपंथी मतदारांची नोंदणी झाली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे शंभर वर्षापेक्षा अधिक वय असणारे सत्तेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव मतदारांची नोंद निवडणूक आयोगाकडे असून त्यापैकी एकशे दहा मतदार हे एकशे वीस वर्षापेक्षा जास्त वय असणारे आहेत. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार सर्वात जास्त मतदार हे पुणे जिल्ह्यात तर सर्वात कमी मतदार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात नोंदवले गेले आहेत. पुणे जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी लाख एकोणपन्नास हजार पाचशे नव्वद इतक्या मतदारांची नोंदणी झाली आहे. त्यामध्ये पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार दोनशे सोळा पुरुष मतदार आहेत तर बेचाळीस लाख एकोणसत्तर हजार महिला मतदार तर तृतीयपंथी मतदार आठशे पाच आहेत. वयोगट व मतदारसंख्या पुढील प्रमाणे. उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा. माझं मत माझा अधिकार. शंभर टक्के मतदान, देशहितासाठी मतदान. मतदान माझे कर्तव्य, मतदान माझा अधिकार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.